नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एन ए बी संचलित ममता मूकबधीर विद्यालय व Rajiv Gandhi Memorial School for the Blind यांच्या संयुक्त विद्यमाने आज शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त विठुरायाची दिंडी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी पालखीची पूजा प्रमुख पाहुण्या सौ रुपाली कोल्हापुरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस संस्थेचे सेक्रेटरी शशिभूषण येलगुलवार सर उपस्थित होते. तसेच ममता मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता गायकवाड मॅडम तसेच राजीव गांधी अंधशाळेचे मुख्याध्यापक सौरभ शिंगाडे सर उपस्थित होते. यावेळी सर्व मूकबधीर आणि अंध विद्यार्थ्यांनी विठुरायाचा दिंडीचा अनुभव घेतला आणि सर्व विद्यार्थी विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. यावेळी विद्यार्थी वारकरी वेशात आणि संतांच्या वेशात तयार झाले होते. यावेळी सूत्रसंचालन सौ मेधा जोशी मॅडम यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी Annapurna Sakhare madam, Ujjwala Parale madam, Tejashri Shrirekha madam, Shaista madam, इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.